नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला दाळ्या आणि शेंगदाण्याचे लाडू करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी 1 किलो शेंगदाणा, अर्धा किलो दाळ्या इथे मी घेतलेल्या आहेत. आता शेंगदाणे चांगले भाजून घेऊ. कढई तापवायला ठेवलेली आहे आणि शेंगदाणा भाजायला ठेवलेला आहे. शेंगदाणा चांगला खरपूस भाजून घ्यायचा आणि शेंगदाण्याचे पूर्ण सालं काढून घ्यायचे. शेंगदाणे चांगले पांढरे शुभ्र करून घ्यायचे, म्हणजे लाडू खूप छान येतात, दिसायला पण छान दिसतात. अगदी सोपी पद्धत आहे. इथे मी 4 प्रकारचे लाडू बनवले आहेत. 2 प्रकारचे लाडू बनवून त्याचा वेगळा व्हिडिओ टाकलेला आहे आणि आता मी 2 प्रकारचे लाडू बनवत आहे. तीळ आणि मुरमुरे याचा वेगळा व्हिडिओ बनवलेला होता, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यासाठी मी 2 व्हिडिओ बनवलेले आहेत. आता मी शेंगदाणे आणि दाळ्या याचा व्हिडिओ बनवत आहे. आणि त्या 4 प्रकारच्या लाडूसाठी मी 2.5 किलो गूळ वापरलेला आहे. 1.25 किलो चिक्कीचा गूळ आणि 1.25 किलो साधा गूळ. आता आपण गुळाचा पाक बनवून घेऊ. एका कढईमध्ये तेल टाकून घेऊ किंवा तूप टाकून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 1.25 किलो गूळ टाकायचा आणि 1 ग्लास पाणी टाकायचं. आता चारी लाडवांसाठी मी 2.5 किलो गूळ वापरलेला होता. 1.25 किलो मुरमुरा आणि तिळच्या लाडूसाठी आणि 1.25 किलो डाळ्या आणि शेंगदाण्याच्या लाडूसाठी. आता इथे मी 1.25 किलो गूळ वापरलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता त्याचा पाक बनवून घेऊ. अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि कोणी पण सहज बनवेल इतकी सोपी पद्धत आहे. तुम्ही करून बघा, मला कमेंटमध्ये कळवा. आता आपला पाक करायला ठेवलेला आहे. आता पाक हलवत राहायचा आणि खाली कढईला चिपकणार नाही याची काळजी घ्यायची. आणि पाक कसा बनवायचा त्याची पद्धत मी तुम्हाला आता दाखवत आहे. एका डिशमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडासा पाक टाकून बघायचा. पाकाची गोळी तयार झाली म्हणजे आपला पाक तयार झाला असं समजायचं. जास्त घट्ट गोळी नको, जास्त घट्ट पाक झाला तर दाळ्यांमध्ये किंवा शेंगदाण्यांमध्ये पाक टाकला की लगेच तो कोरडा होतो आणि लाडू वळवता येत नाही. पाक बनवायची थोडीशी अवघडच प्रोसिजर आहे. त्याच्यासाठी पाक चांगला बनवून घ्यायचा. मी दरवर्षी लाडू बनवते, त्यामुळे मला अगदी सोपी पद्धत माहिती आहे, त्याच्यासाठी मी तुमच्याकडे शेअर करत आहे. ते बघा, आता एक डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने गोळी तयार व्हायला पाहिजे. हातामध्ये गोळी धरून हातामध्ये गोळी पकडायची, म्हणजे गोळी तयार झाली तर समजायचं आपला पाक तयार झालेला आहे. आणि जास्त घट्ट असला तर लाडू चांगले व्यवस्थित जमणार नाही, पातळ असला तर लाडू खाली बसतात, चांगले जमत नाही. हे बघा, आता आपला पाक तयार झालेला आहे. आता डाळ्यांमध्ये आपण पाक टाकून घेऊ. अशाच पद्धतीने मी शेंगदाण्याचे पण लाडू बनवले. व्हिडिओ फार मोठा होईल म्हणून मी तुम्हाला फक्त डाळ्यांचेच लाडू करून दाखवत आहे. हे बघा, आता पाक त्याच्यात टाकून घेतलेला आहे. आता पाक चांगला मिक्स करायचा आणि थोडंसं गार होऊ द्यायचं. कोमट असतानाच हाताला तेल किंवा तूप लावून लाडू वळवायचे. गरम असताना हाताला चटके लागतात, त्याच्यासाठी गरम वळवायचे नाहीत, नाहीतर हाताला गुळाचा पाक लगेच चिपकतो. त्याच्यासाठी थोडंसं कोमट झाल्यावरच लाडू वळवायचे. अगदी सोपी पद्धत आहे. पहा, रंग किती छान आलेला आहे आणि डाळ्यांचे लाडू खूप पौष्टिक असतात. आता हे लाडू तयार झालेले आहेत, शेंगदाण्याचे आणि डाळ्यांचे, तीळ आणि मुरमुरे असे 4 प्रकारचे मी लाडू बनवलेले आहेत आणि 2 व्हिडिओ टाकलेले आहेत. माझा व्हिडिओ पहा. हे पहा, किती छान लाडू तयार झालेले आहेत. डाळ्यांचे लाडू करून बघा आणि अगदी हाताने सहज मळतात इतके मऊ लाडू झालेले आहेत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, खात राहा. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.